येवला येथील एम आय टी पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग महाविद्यालयातील अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांकरिता विविध आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये L and T India, Cummins India, Inframarket Media, Worli, Hind Rectifier, W N S, Anand Technologies या कंपनीनं सहभाग घेतला होता. त्यामध्ये दोनशे पंधरा विद्यार्थ्यांची वार्षिक तीन ते पाच लाख पॅकेजमध्ये डिप्लोमा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. सर्व विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असल्यामुळे पालकांकडून समाधान व्यक्त करण्यात आलं. दहावीनंतर प्रथम वर्ष डिप्लोमा प्रवेशकरिता विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन प्राचार्य डॉक्टर गीतेश गुजराथी यांनी केलं आहे.
एम आय टी इंजीनियरिंग व पॉलिटेक्निक महाविद्यालयात त्यांच्या अभ्यासक्रमाबरोबर तीन वर्षामध्ये त्यांना कंपन्यांच्या संदर्भात विविध ट्रेनिंग दिल्या जातात. त्या माध्यमातून यावर्षी दोनशे पंधरा विद्यार्थ्यांची पुणे, मुंबई येथील एल अँड टी, कमिन्स, विप्रो सारख्या नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली. दरवर्षी अशा विविध कंपन्या गेल्या दहा वर्षापासून एम आय टी महाविद्यालय येथे येऊन विद्यार्थ्यांना चांगल्या पॅकेजमध्ये नोकरीची संधी दिली जाते. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या अंतिम वर्षाची परीक्षा होण्या अगोदरच तीन ते पाच लाखापर्यंतचे पॅकेजेस कंपनीने ऑफर केलेले आहेत.